विद्यार्थ्यांसाठी सुरक्षा, व्यसनमुक्ती आणि वाहतूक नियमांवर ग्रामीण पोलिसांचे मार्गदर्शन. चाळीसगाव प्रतिनिधी, 17 जुलै 2025. आज चाळीसगाव तालुक्यातील हिंगोणे खुर्द येथील रासशी प्रमंडळ चाळीसगाव संचलित माध्यमिक विद्यालयात चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर महादेव मुटेकर यांनी विद्यार्थ्यांना अत्यंत महत्त्वाचे मार्गदर्शन केले. सुरक्षाविषयक माहिती, व्यसनमुक्तीचे महत्त्व, सेल्फ डिफेन्सचे तंत्र आणि वाहतुकीच्या नियमांबद्दल त्यांनी विद्यार्थ्यांना सखोल माहिती दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक मुटेकर यांनी विद्यार्थ्यांना स्वतःच्या सुरक्षिततेची काळजी कशी घ्यावी, सेल्फ डिफेन्सचे महत्त्व, व्यसनांचे दुष्परिणाम, वाहतुकीच्या नियमांचे पालन, पोस्को ॲक्टचे महत्त्व आणि सोशल मीडियाचा जबाबदारीने वापर याबद्दल मार्गदर्शन केले. त्यांनी विशेषतः मुलींना गुड टच आणि बॅड टच यातील फरक ओळखण्यास तसेच स्वतःचे संरक्षण कसे करावे याबद्दल माहिती दिली. शाळांनी मुलींसाठी कराटे आणि ज्युडोचे प्रशिक्षण वर्ग सुरू करून त्यांना सक्षम करण्याचे आवाहनही त्यांनी केले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक मुटेकर यांनी विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास तात्काळ ग्रामीण पोलीस स्टेशन चाळीसगाव येथे संपर्क साधण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक श्री डी. पी. पाटील, शिक्षक एल. एम. पाटील, जे. पी. शेलार, सी. बी. सोनवणे तसेच माजी सरपंच श्री तुषार चव्हाण आणि रावसाहेब चव्हाण हे मान्यवर उपस्थित होते.